नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, प्रथमतः आज असणाऱ्या शिवजयंतीसाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, शिवाजी महाराज हे आपले असे राजे होते की ज्यांच्यामुळे आज आपण आहोत आणि जर ते नसते तर कदाचित हिंदू मंदिरात देवसुद्धा नसते. तेव्हा अशा या राजास प्रथम माझा मानाचा मुजरा. तेव्हा आपण आज शिवजयंतीनिमित्त स्पेशल असं शिवाजी महाराजांचं फॅब्रिक पेंटिंग बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवत असताना मी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. फॅ फॅब्रिक पेंटिंगसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या टिप्स मी तुम्हाला त्यामध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न प करता शेवटपर्यंत बघावा ही तुम्हाला विनंती असेल. सर्वात आधी आपण फॅब्रिक पेंटिंगसाठी कोणते कलर लागतात आणि कोणते ब्रश वापरतात त्याची माहिती घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता की फॅब्रिक पेंटिंग करण्यासाठी आपण फेविक्रिलचे हे फॅब्रिक कलर्स यूज करणार आहोत, ज्यामध्ये दहा कलर आहेत आणि त्याचबरोबर आपण या तीन ब्रशचा वापर त्यामध्ये करणार आहोत. हा मधला ब्रश जो आहे तो आपल्याला आउटलाईन करण्यासाठी उपयोगात येणार आहे. त्याचबरोबर हा फ्लॅट ब्रश आहे, हा फ्लॅट ब्रश आणि हा राऊंड ब्रश. तुम्ही इथे बघू शकता की याला फ्लॅट का म्हटलं जातं, याचा आकार असा चपटा आहे त्यामुळे याला फ्लॅट म्हटलं जातं. हा फ्लॅट ब्रश आहे आणि हा राऊंड ब्रश आहे. तर या तीनही ब्रशचा उपयोग आपण कलरिंग करण्यासाठी करणार आहोत. त्यानंतर महत्त्वाची टीप म्हणजे फॅब्रिक पेंटिंग करताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, फक्त आपल्याला असा नॉर्मल ब्रश तिथे भिजवून घ्यायचा आहे फक्त, आणि त्यानंतरून ब्रश चांगल्या पद्धतीने झटकून घ्यायचा आहे. पाणी त्याच्यात अजिबात नाही राहिलं पाहिजे. आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये, ही अतिशय महत्त्वाची सूचना आहे. जर आपण त्यात कलरमध्ये पाण्याचा यूज केला तर ते कलर पसरण्याची भीती असते, म्हणून पाण्याचा वापर तिथे आपल्याला करायचा नाहीये. आणि फॅब्रिक पेंटिंग करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या कपड्यावर फॅब्रिक पेंटिंग करणार आहोत ते तो कपडा आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. निरमा टाकून आपल्याला तो कपडा आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा धुवून वाळल्यानंतर त्याला व्यवस्थित अशी इस्त्री करायची आहे, म्हणजेच त्याला प्रेस करून घ्यायचं आहे कपड्याला, आणि नंतरच आपल्याला त्यावर फॅब्रिक पेंटिंग करण्यासाठी सुरुवात करायची आहे. कारण की जर आपण इस्त्री करून जर आपण फॅब्रिक पेंटिंग करण्यासाठी सुरुवात केली तर जो आपण कलर करणार असतो तो कलर एकदम त्याच्यावर पॅक बसतो, त्यावर तो कलर एकदम पॅक बसतो. म्हणून आपल्याला आधी इस्त्री करून घ्यायची आहे, मगच आपल्याला त्यावर फॅब्रिक पेंटिंग करण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या महत्त्वाच्या टिप्स फॅब्रिक पेंटिंग करण्यासाठी. तरीही व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की मी आधी ह्या पेंटिंगचा व्हिडिओ बनवला होता, जो जवळजवळ बावीस मिनिटांचा होता. बावीस मिनिटापेक्षाही थोडासा जास्तच होता, परंतु फोनमध्ये अचानक मेमरी प्रॉब्लेम आला, त्यामुळे काही व्हिडिओ डिलीट करावे लागले आणि त्या डिलीटेड व्हिडिओमध्ये यामधला दहा मिनिटाचा व्हिडिओसुद्धा एक डिलीट होऊन गेला. त्यामुळे मला कालचा व्हिडिओ ब अपलोड करता आला नाही, नाहीतर मी हा आजचा व्हिडिओ कालच अपलोड करणार होते. खरं म्हणजे खूप मूड ऑफ झाला होता, कारण की एवढी मेहनत घेऊन बावीस मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यातला दहा मिनिटाचा व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे मला काल व्हिडिओ अपलोड करता आलेला नाही. तरीही काही हरकत नाही, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नव्याने फॅब्रिक पेंटिंगचा व्हिडिओ घेऊन येत आहे. तेव्हा करूया सुरुवात. तरीही तुम्ही इथे बघू शकता मैत्रिणींनो की मी एक नवीन कापड घेऊन पुन्हा नव्याने शिवाजी महाराजांचं ट्रेसिंग इथे केलेलं आहे. ट्रेसिंग कसं करायचं यासाठीचा व्हिडिओ मी याआधीसुद्धा अपलोड केलेला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे तर उत्तमच, ज्यांनी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन अवश्य बघावा. त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. अशा पद्धतीने मी आधी ट्रेस पेपरवर शिवाजी महाराजांचं ड्रॉइंग काढून घेतलेलं होतं. त्यानंतर कार्बन पेपरच्या साहाय्याने ते ब्लाऊज पीसवर ट्रेसिंग केलेलं आहे. तर आपण आता कलर करण्यासाठी सुरुवात करूयात. तेव्हा सर्वप्रथम मी चेहऱ्याला देण्यासाठी हा स्किन कलर इथे वापरत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की चेहऱ्याला आणि गळ्याला आपण इथे स्किन कलर देऊन घेतलेला आहे. त्यानंतरून कानाला सुद्धा तो कलर आपण इथे देऊन घेऊयात.
कानाला कलर देऊन झालेला आहे. त्यानंतरून इथे कुंडलांच्या मध्यभागी असा थोडासा स्किन कलर देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपला स्किन कलर देऊन पूर्ण झालेला आहे. तर मैत्रिणींनो, हा स्किन कलर माझ्याकडे उपलब्ध नव्हता, त्यासाठी मी विटकरी रंग आणि पिवळा रंग या दोन कलरचं कलर कॉम्बिनेशन इथे केलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कलर कॉम्बिनेशन करू शकता. इथे बघू शकता, हा विटकरी रंग आणि हा पिवळा रंग अशा दोन कलरचं मी तिथे कॉम्बिनेशन केलेलं आहे. हा रंग थोडा जास्त घेतला आणि हा रंग थोडा कमी घेतला आणि ते दोन्हींचं कॉम्बिनेशन करून मी इथे हा रंग बनवलेला आहे. तेव्हा सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आपल्याला तिथे बघायला मिळालं. थोडं सुकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा वरून एकदा एक पुन्हा टच द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा खूप सुंदर असा लुक मग आपल्याला बघायला मिळतो. अशा पद्धतीने मी एकदा पुन्हा त्याला एकदा टचअप देऊन घेत आहे. ठीक आहे, आता आपण दुसरा कलर करण्यास घेऊयात. हा स्किन कलर देऊन झाल्यानंतर आपण आता या ब्लॅक कलरने केशरचना करून घेऊयात.
अशा प्रकारे आपलं ब्लॅक कलरचं कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आपण ही चंद्रकोर आणि अष्टगंध इथे लावून घेऊयात. ऑरेंज रंग आहे हा भगवा आपला. भगवा रंग आपली शान आहे. या भगव्या रंगाने आणि चंद्रकोर. त्यानंतरून आपण हा पूर्ण ड्रेस या व्हाईट कलरने कलर करूयात. त्यासाठी आपण हा राऊंड ब्रश इथे वापरत आहोत. आधी व्हाईट कलर देऊन घेऊयात आणि मग त्याच्यानंतरून वरून शेल्याचं वगैरे डिझाईन आपण तिथे करूयात. अशा पद्धतीने आपला इथे पांढरा कलर करून झालेला आहे. त्यानंतर आपण आता त्याला सुकण्यासाठी थोड्या वेळ ठेवूयात आणि मग त्याच्यावरून नंतरून आपण इथे शेला वगैरे काढूयात, सुंदर असं डिझाईन करूयात. त्याचप्रमाणे आता आपण हे सुकूस तर आपण इथं पगडीला कलर करून घेऊयात.
त्यासाठी आपण इथे पिवळ्या रंगाचा वापर करूयात. आता आपण पगडीच्या तुऱ्याला हा ऑरेंज कलर देऊन घेऊयात.
अशा पद्धतीने आपली सुंदर अशी पगडी तयार झालेली आहे. तेव्हा फायनली आपलं शिवाजी महाराजांचं सुंदर असं पेंटिंग इथे तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता की आपले शिवाजी महाराजांचे सुंदर असे फॅब्रिक पेंटिंग इथे तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, आज मला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा करा असं म्हणण्याची गरज बिलकुल पडणार नाही. मला माहिती आहे तुम्ही हे पेंटिंग बघून नक्कीच व्हिडिओला लाईक करणार आणि शेअर करणार. तेव्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशी सुरू ठेवा. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.